भोसे याल्लामा मंदिरात चोरीच्या घटनेनं खळबळ, देवीच्या गळ्यातील सोन्याचे दागिने आणि दानपेटीवर चोरट्यांचा डल्ला. मिरज पूर्व भागातील सर्वांचे श्रद्धास्थान असलेले भोसे यल्लम्मा देवीच्या मंदिरात चोरी झाल्याची घटना घडल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. आज सकाळी पुजारी पूजा करण्यास मंदिरात आल्यानंतर चोरीची घटना समोर आली. त्यावेळी चोरट्यांनी लोखंडी ग्रिल दरवाजा तोडून गाभाऱ्यात प्रवेश केला. देवीच्या अंगावरील 6 ग्रॅम सोन्याचे दागिने, दानपेटीमधील रक्कम असा ऐवज लुटून चोरटे पसार झाले. या घटनेची माहिती मिरज ग्रामीण पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर तसेच पथकाला मिळाल्यानंतर त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी चोरट्यांचा शोध घेण्यासाठी ठसे तज्ज्ञ तसेच श्वान पथकांना पाचारण करण्यात आले होते. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे या चोरीची नोंद झाली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.